G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक. जिओ पेट्रोल पंपासमोर कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
शिंदेवाडी ते जुना टाकळी खंडेश्वरी हा रस्ता खुला करण्यात यावा यासाठी शिंदेवाडी या गावातील व त्या परिसरातील नागरिकांचा तब्बल 100 वर्षांपासून संघर्ष सुरू होता, तो अखेर संपला आहे. नागरिकांना येण्या जाण्यासाठी हा रस्ता खुला करण्यात आला आहे. यामुळे तब्बल 6 गावातील नागरिकांचा प्रश्न सुटला आहे. हा प्रश्न सुटल्यामुळे नागरिकांनी जल्लोष केला आहे. मात्र हा रस्ता खुला करण्यासाठी नगरसेवक प्राध्यापक सतीश पाटील यांनी महत्त्वाची भूमिका बजावत पुढाकार घेतला आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रवीण घुले यांनी यामध्ये मोलाचे योगदान दिले आणि यामुळे खऱ्या अर्थानं हा रस्त्याचा प्रश्न सुटला आहे. कर्जत तालुक्यातील शिंदेवाडी कर्जत ते जुना टाकळी खंडेश्वरी हा रस्ता शेतकऱ्यांनी या ठिकाणी अतिक्रमण करून अडवला होता. गट नंबर 1404, गट नंबर 1402 व गट नंबर 1403 यामधून हा रस्ता जाण्या येण्यासाठी मिळत नव्हता. हा रस्ता खुला करण्यासाठी 100 वर्षांपासून संघर्ष सुरू होता. तब्बल 3 पिढ्यांचा संघर्ष नगरसेवक प्राध्यापक सतीश पाटील यांनी पुढाकार घेतल्यामुळे आणि त्याला माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण घुले पाटील यांनी महत्त्वाची भूमिका बजावल्यामुळे खऱ्या अर्थानं हा रस्ता खुला झाला आहे. हा रस्ता खुला करताना त्या ठिकाणी नागरिकांनी खुला होताच या ठिकाणी जल्लोष करत ग्रामस्थांच्या वतीनं प्रवीण घुले पाटील यांचा फेटा बांधून सन्मान करण्यात आला. यावेळी कामगार तलाठी प्रशांत जमदाडे, सर्कल धुळाजी केसकर, कामगार तलाठी महेश शिंदे याचप्रमाणे खऱ्या अर्थाने पुढाकार घेणारे नगरसेवक प्राध्यापक सतीश पाटील यांचा देखील ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट ऋषिकेश पाटील, माजी सरपंच चंद्रकांत तोरडमल, बापूसाहेब तोरडमल, माजी उपसरपंच निकेश तोरडमल, सागर नलवडे, सुरेश क्षीरसागर, पोपटराव क्षीरसागर, बापूराव तोरडमल, अडबंग तोरडमल, विजय तोरडमल, सुभाष तोरडमल, बापूराव तोरडमल, परशुराम तोरडमल, प्रल्हाद तोरडमल, अंकुश तोरडमल, दादा तोरडमल, गणेश शिंदे, राजेंद्र येवले, पिंटू पठाण, संजीवन तोरडमल, अशोक तोरडमल, वैभव तोरडमल, बाळू तोरडमल, विकास तोरडमल या सर्वांनी या ठिकाणी महत्त्वाची भूमिका बजावली. यामुळे खऱ्या अर्थानं हा रस्ता खुला झाला. पाहूया रस्ता खुला झाल्यानंतर काय म्हणाले.
कर्जत तालुक्यातील शिंदेवाडी येथे जवळजवळ गेले 3 पिढ्या 100 वर्षापासून हा बांध रस्त्यासाठी बरंच कर्जत कोर्टामध्ये सुद्धा ही केस चालू होती आणि शिंदेवाडीकरांनी हा रस्ता व्हावा म्हणून बऱ्याच वेळा प्रवीणदादाकडं, आमच्याकडं, सगळ्यांकडे त्यांनी मागणी केली होती. पण काही अडचणीमुळं आणि शेजारील शेतकऱ्यांचं काहीतरी थोडंफार व्यत्यय येत असल्यामुळं हा रस्ता होत नव्हता. आणि आम्ही सगळ्यांनी परवा दिवशी मिटिंग घेतली आणि सगळ्यांनी मिळून प्रवीणदादांना विनंती केली की तुम्ही ह्या रस्त्यात लक्ष घाला, कारण हा रस्ता जवळजवळ 3 पिढ्या हा रस्ता काय होत नव्हता. शेजारी स्वतः मी एका बाजूला मी आहे आणि एका बाजूला तोरडमल शिंदेवाडीतले सर्व कंपनी आहेत आणि हा रस्ता होणं फार गरजेचं होतं. ह्या रस्त्यासाठी विनंती आम्ही प्रवीणदादाला केली आणि प्रवीणदादांनी परवा दिवशी मिटिंग घेतली आणि सर्वांनी एकमताने शिंदेवाडीकरांनी आणि आम्ही सगळ्यांनी सांगितलं, तुम्ही जो निर्णय देताल तो आम्हाला सर्वांना मान्य राहील. आणि काल प्रवीणदादा दिवसभर इथं आले, त्यांनी सगळे रस्त्याची जागेची सगळी इथून शिंदेवाडीपासून टाकळ रोड हा रस्ता जवळजवळ 2500 फुटाचा हा रस्ता आहे आणि हा रस्त्यावर कापरेवाडी, जोगेश्वरवाडी, पठारवाडी हे सगळ्यांची इथं रहदारी वाहतूक होणार आहे आणि हा रस्ता अतिशय महत्त्वाचा, ह्या 3-4 वाड्यांना जोडणारा हा रस्ता महत्त्वाचा असल्याकारणानं सगळ्यांची मागणी होती. प्रवीणदादाला आम्ही विनंती केली, सगळ्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही जो निर्णय देताना आम्हाला मान्य राहील. त्याप्रमाणे कसलीही गडबड नाही, भांडणं नाही, काही नाही, सगळ्यांनी हा रस्ता देण्याचं मान्य केलं आणि एकमताने हा रस्ता 2500 फुटाचा रस्ता प्रवीणदादाच्या घोषणेने त्यांनी जो निर्णय दिला आणि ते सगळ्यांनी मान्य केला आणि हा रस्ता आज 100% पूर्ण झालेला आहे. त्यासाठी येथे तलाठी भाऊसाहेब जामदाडे साहेब आलेले आहेत, केसकर साहेब सर्कल साहेब आलेले आहेत, त्यांचंही सुद्धा सहकार्य, शिंदे साहेब आलेले आहेत, तलाठी शिंदे साहेब आलेले आहेत, या सगळ्यांचं सहकार्य लाभलं आणि शिंदेवाडी येथील सर्व तोरडमल पाटील कंपनीनी कसलीही गोंधळ नाही, गडबड नाही, भांडण नाही, काय नाही, फक्त प्रवीणदादांनी जो निर्णय दिला ते सर्वांनी मान्य केला आणि 2500 फुटाचा हा रस्ता आता 100% पूर्ण झालेला आहे. आता इथून पुढे इथून शिंदेवाडीपासून कापरेवाडी, शिंदेवाडीपासून थेट पठारवाडी आणि त्या मेन रोडला हा रस्ता लागतोय, त्यामुळं भैरववाडीच्या त्या मिरजगाव नगर रोडला हा रस्ता लागत आहे. त्यामुळं ह्या 3-4 वाडीतल्या लोकांची जी रस्त्यासाठी दुरवस्था होत होती ती संपूर्ण त्यांना आता ही रस्त्याची वाहतूक आता पूर्णपणे त्यांना करता येणार आहे आणि हे सर्व श्रेय प्रवीणदादांना जातं, मी असं सांगतो आणि मी थांबतो.
सर्वजण शिंदेवाडी येथे रस्त्याच्या जे काम झालं आहे त्या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहेत. हा रस्ता जवळजवळ शिंदेवाडी, कापरेवाडीतील आणि पठारवाडीतील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा होता. खास करून शिंदेवाडीतील जवळजवळ 75% शेतकऱ्यांना या परिसरातूनच जाणं येणं करावं लागत होतं. दोन्ही बाजूचे जे शेतकरी आहेत आमचे, एका बाजूला सतीश पाटील, दुसरीकडं <clears throat> या ठिकाणी वाडीतली पाटील मंडळी, ही दोन्ही बाजूला या निमित्तानं या रस्त्याच्या बाजूला होती. या अनेक वर्षापासून जवळजवळ 3 पिढ्यापासून हा रस्ता बंद होता किंवा त्या ठिकाणी अडचण होती आणि मग त्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीची सकारात्मक भूमिका घेतली पाहिजे आणि येणाऱ्या जाणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी आणि त्या परिसरासाठी एक चांगला रस्ता असणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून दळणवळण असेल, आमच्या सगळ्या शेतकऱ्याला ज्या अडचणीतून जावं लागत होतं ती अडचण दूर करण्याचं काम या निमित्तानं करण्याची भूमिका या सगळ्या ग्रामस्थांनी आणि आमच्या सगळ्या शेतकऱ्यांनी घेतली. त्याला प्रशासनाचं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य लाभलं. सहकार्य लाभणं म्हणण्यापेक्षा सकारात्मक भूमिकासुद्धा प्रशासनाची आमच्या या तिन्ही बंधूंनी अतिशय चांगल्या पद्धतीने घेतली. म्हणजे अधिकारी म्हणून किंवा या ठिकाणी त्या कामासाठी आपण आलो ही भूमिका न ठेवता ग्रामस्थासारखी भूमिका अतिशय चांगल्या पद्धतीची भूमिका घेतली. त्यांचंसुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो की अनेक वेळा पाहतो आपण की अशा ठिकाणी अशा पद्धतीचं काम या निमित्तानं होत नाही. मी पुन्हा एकदा शिंदेवाडीतील सर्व चंदूभाऊ असतील, दादा असेल, या ठिकाणी सुभाष असेल, बापू असेल, आडबंग असेल, बापू सर असतील, या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्रल्हाद नाना आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक ते असतील, या सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीची भूमिका घेतली आणि भूमिका घेऊन एक म्हणजे उकरायला किंवा त्या बाकीच्या गोष्टी करण्याला जो वेळ लागला त्या वेळेपेक्षा मन सांधून हा रस्ता अतिशय एकमेकाचे मन न दुखवता मन सांधून हा रस्ता झाला आणि त्या माध्यमातून उद्याच्या काळात भविष्यात या रस्त्याला कापरेवाडी, शिंदेवाडी, पठारवाडी तसंच नांगरेमळा आणि जोगेश्वरवाडी असा जवळजवळ नगर रोडला हा रस्ता मिळणार आहे.
चंदूभाऊ, आडबंग, विजू, विजू प्रल्हाद नाना, जोगेश्वरवाडी.
हा रस्ता अशा पद्धतीने होत असताना भविष्यात आपण या रस्त्याला, आज जो रस्ता झाला या रस्त्याला मजबूत करण्याचं काम असेल, या रस्त्याच्या माध्यमातून तिकडे जोडण्याचं काम असेल, हे सगळं करण्यासाठी शासन दरबारी आपण प्रयत्न करत असताना आदरणीय राम शिंदे साहेब यांना या ठिकाणी या निमित्तानं या रस्त्यावर एक सगळ्या शेतकऱ्याची सोय व्हावी म्हणून त्या दृष्टीने सुद्धा आपण चांगल्या पद्धतीचा पक्का रस्ता हा कसा होईल तशा पद्धतीची सुद्धा आपण मागणी आणि तशा पद्धतीचा पाठपुरावा करून येणाऱ्या काळामध्ये आपण काही काळानंतर या रस्त्याला आपण तशा पद्धतीने मजबूत करण्याचं कामसुद्धा आपण अतिशय चांगल्या पद्धतीने करू. आपण पुन्हा एकदा आमच्या या शेतकरी बांधवांची काही गैरसोय झाली असेल किंवा काही गोष्टी झाल्या असतील त्याबद्दलसुद्धा निश्चितच नुकसानीपेक्षा आपण अतिशय गुण्यागोविंदाने रस्ता हे प्रगतीचं लक्षण आहे आणि त्या माध्यमातून आपण या सगळ्या <clears throat> 75% वाडीकरांची जी आपण यातून मोकळीक केली आणि त्यांना वावरण्यासाठी आपल्या शेतीमध्ये मशागत करण्यासाठी मग त्यासाठी जाणं येणं, वडीलधारी मंडळी, महिला, लहान मुलं या सगळ्यांना जावं लागत होतं. त्यांचासुद्धा आशीर्वाद निश्चितच या सगळ्या दोन्हीकडच्या जी शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना, या पाटील बंधूंना निश्चितच या सगळ्यांचे आशीर्वाद लागल्याशिवाय राहणार नाहीत. आणि पुन्हा एकदा मी पुन्हा वाडीतील सर्वांचेच या निमित्तानं आभार व्यक्त करतो की आपण सगळ्यांनी एक चांगली भूमिका घेतली आणि चांगल्या विचारानं प्रेरित होऊन हा रस्ता मोकळा करून आपण इतर गावांना सुद्धा याचा सुभाष तुम्ही सगळ्यांनी, दादा, सतीश काका, तुम्ही एक वेगळा आदर्श घालून दिला की जेणेकरून अनेक ठिकाणी रस्त्याचे प्रश्न किंवा अडीअडचणी वाद आपण पाहतो ते त्यांनासुद्धा शिंदेवाडीकरांचा एक आदर्श इतर गावांना सुद्धा मार्गदर्शक ठरावा अशा पैकी भावना व्यक्त करतो आणि थांबतो. तुम्ही कुठं?
महाराष्ट्र शासनाच्या समाधान योजना या अंतर्गत शेतातील जे बांध रस्ते असतील, पाणंद रस्ते असतील किंवा शिवावरील रस्ते असतील ते मोकळे करण्याची महाराष्ट्र शासनाची जी गतिमान योजना चालू आहे त्यामध्ये आज कर्जत शिंदेवाडी येथील हा जो रस्ता आहे शिंदे वस्ती ते वाडी ते हा टाकळीपर्यंतचा हा जो 1 किलोमीटरचा रस्ता आहे हा उघडा खुला करण्यात आला आहे. जवळजवळ 3 ते 4 पिढ्यांपासून हा रस्ता बंद होता आणि खूप शेतकऱ्यांना याची अडचण होती आणि आदरणीय लोकनेते ज्येष्ठ नेते प्रवीणदादा घुले यांच्या खंबीर साथमुळं आम्हाला प्रशासनाला अधिकाऱ्यांना देखील हा रस्ता खुला करण्याला खूप मोठी मदत मिळाली आणि ते संपूर्ण श्रेय नक्की त्यांनाच आहे. आम्ही जरी प्रशासन असलो तरी प्रशासनाचे कार्य करणं हे आमचं कर्तव्य आहे. ते कर्तव्य शासकीयदृष्ट्याच्या नियमानुसार आम्ही पार पाडत अगदी खुल्या मनमोकळ्या वातावरणात घरच्यासारखं सर्व ग्रामस्थांनी देखील सर्व शेतकऱ्यांनी तसेच आदरणीय सतीश काका असतील या सर्वांनी खेळीमेळीच्या उत्साहाच्या वातावरणात अगदी हा रस्ता खुला करून आम्हाला प्रशासनाला देखील एक खूप चांगला असा मार्ग दाखवला आणि निश्चित गावातील इतर ठिकाणचे देखील रस्ते मोकळ्या करण्यासाठी खुले करण्यासाठी हे शिंदेवाडीचं जे उदाहरण आहे आम्हाला निश्चित सगळीकडे देता येईल आणि आणखी जास्त प्रशासनाचं हे रस्ता खुले करण्याचं कार्य करता येईल. यासाठी आम्हाला हे उत्तम असं कार्य झालं आहे. त्यासाठी मी सर्व शेतकरी बंधूंचे सर्व प्रशासनाच्या वतीने आभार मानतो, धन्यवाद देतो. तसेच सतीश काकांना देखील धन्यवाद देतो आणि सर्वात मोठं सहकार्य जे लोकनेते प्रवीण दादा घुले यांनी दिले त्यांचे देखील मी प्रशासनाच्या वतीने खूप असे आभार, धन्यवाद मानतो. धन्यवाद.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.